नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चण्याची उसळ. तर मी इथं लाल रंगाचे चणे घेतलेले आहेत, जे गावरान असतात ते, तर रात्रभर भिजून घेतलेले आहेत. तर याला छान असे बॉईल करून घेऊया. तर मी कुकरला ट्रान्सफर केलेले आहेत चणे. तर यामध्ये आपण 1 चमच मीठ आणि हळदी पावडर घालणार आहोत आणि छान असं बॉईल करून घ्यायचं आहे. तर बॉईल करण्यासाठी यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर छान असं बॉईल करून घेऊया आपण. तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले चणे बॉईल झालेले आहेत, एकदम मऊसूद झालेले आहेत. तर इतपत असे मऊ आपल्याला हे चणे शिजून घ्यायचे आहेत. तर आता बनवायला सुरुवात करूया. उकडलेले चणे मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. तर आता उसळ बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथं बारीक चॉप मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत, भरपूर सारी देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे, 2 बारीक चॉप करून हिरवी मिरची आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर लसूणसुद्धा चॉप करून घेतलेला आहे. लसूण बिलकुल ऑप्शनल आहे, आवडल्यास घाला किंवा स्किपही करू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये घालण्यासाठी घेतलेले आहेत काही सुके मसाले. तर इथं मी गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, जिरे धने पूड घेतलेली आहे, लाल तिखट, हळदी पावडर आणि जिरे. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि छानपैकी ही कढई तापलेली आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि छान असे तडतडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आलं, हिरवी मिरची, बारीक चॉप केलेला कांदा आणि लसूण फ्राय करायचा आहे. आलं आणि हिरवी मिरची, लसूण छान यामध्ये घालून घेतलेला आहे आणि याला फ्राय करून घ्यायचा आहे. छानपैकी गोल्डन रंगावर आपल्याला हे लसूण फ्राय करायचं आहे. तर लसूण आपला छान गोल्डन रंगावर फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊया. तर इथे मी कांदा घालून घेतलेला आहे आणि हा सुद्धा आपल्याला गोल्डन रंगावर फ्राय करायचा आहे. हलकासा फ्राय करायचा आहे, आपल्याला जास्त फ्राय करायचा नाही आहे.
तर हलकासा फ्राय करून घेऊया. तर आपला कांदा सुद्धा गोल्डन रंगावर छान फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला जे सुके मसाले मी दाखवलेले होते ते घालणार आहोत. तर सर्व सुके मसाले घालून घेतलेले आहेत. तर याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि या उसळला आपल्याला तेलाचा वापर कमी तर कमी करायचा आहे. उसळला जास्त तेल वापरायचं नाही आहे. तर छान मसाला सुद्धा फ्राय झालेला आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये चणे घालायचे आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकजीव करून घेऊया. तर एकजीव करून झालेला आहे. तर या स्टेजवर आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता उसळचं टेक्स्चर कसं झालेलं आहे ते. अतिशय छान अशी उसळ आपली झालेली आहे आणि चवीला अप्रतिम लागते ही उसळ. कमी वेळात होते. हीच उसळ बाहेर खायची म्हटलं तर खूप महागात पडते. तर तुम्ही हेल्दी अशी उसळ घरी बनवून खाऊ शकता. तर रेडी आहे आपली चण्याची उसळ. तर सर्व करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान अशी आपली उसळ रेडी झालेली आहे. तर रेडी झालेली आहे आपली चटपटीत चविष्ट अशी चण्याची उसळ. तर मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.